पात्रता नसणाऱ्या व्यक्तीला जर आपण प्रमाणापेक्षा जास्त महत्त्व दिलं तर ती व्यक्ती आपल्याला तुच्छ समजायलाही मागे पुढे पाहत नाही. जगणं साधं असावं, खोटा दिखाऊपणाचा मोठेपणा नसावा. आपण जसे आहे तसेच राहावे. दिखाऊपणाच्या नादात कधी कुणाचे गुलाम बनून राहू नये. ज्यावेळेस तुम्हाला बघताच समोरची व्यक्ती नम्रतेने तुम्हाला नमस्कार करते व ओळख दाखवते, त्यावेळेस समजून घ्या की तुम्ही जगातील सर्वात मोठी श्रीमंती तुमच्या स्वभावाने मिळवलेली आहे. एखादे संकट आले की समजायचं की संधी देखील आली. कारण संकट एकटं कधी प्रवास करत नसतं. कारण संकट हे संधीचे राखणदार असतो. आपण फक्त संकटावर मात करायची, मग संधी आपोआप आपल्याकडे चालून येते. नारळाच्या झाडावरून पडल्यानंतर जेवढी जखम माणसाला होत नाही, त्यापेक्षा जास्त हरभऱ्याच्या झाडावरून पडल्यानंतर जास्त मोठी जखम होते. खरं तर परकं असं कोणीच नसतं. एकमेकातील विश्वास थांबला तर माणसं परकी होतात आणि श्वास थांबला तर माणसाचं शरीर परकं होतं. एखाद्याचं मन किती छान आहे असं आपण सहज बोलून जातो, पण त्या मनातील वेदना, संकटे, विचार हे फक्त त्या मनालाच माहीत असतं. इतरांना तर फक्त मन छान वाटत असतं. काही व्यक्तींना तुमच्याकडून खरं तर काहीच हवं नसतं. ना कसली मदत ना पैसा. हवी असते तर ती फक्त कठीण काळात तुमची साथ. माणसाने कुंडीतल्या रोपट्यासारखं जगू नये, तर जमिनीत उगवलेल्या रोपट्यासारखं जगावं. ज्याला कधीही कोणी पाणी घालेल याची अपेक्षा न करता जमिनीत खोलवर जाऊन जमिनीतील ओलावा शोषून त्याचं त्याने उंच मोठं व्हावं. सगळे वार परतवता येतात, कालांतराने पचवताही येतात, पण अहंकारावर झालेला कधीही परतवता आणि पचवता येत नाही. जिथे अहंकार राहत असतो तिथे सुख मात्र कधीही राहत नाही. देवाजवळ न्याय आहे, म्हणूनच तर देव आपल्याला योग्य तेच देत असतो. जे आपण मागतो ते कदाचित कधी मिळत नाही, पण जे मिळालेलं असतं ते आपल्यासाठी योग्य असतं, म्हणूनच देवाने दिलेलं असतं. जात्याचा खालचा दगड स्थिर असतो आणि वरचा फिरता असतो. जर चुकून दोन्ही स्थिर किंवा दोन्ही फिरते असते तर दळण कधी दळले गेले नसते. म्हणूनच पाया हा स्थिर असावा, तरच काहीतरी चांगलं घडू शकतं. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.